आमच्या गल्लीत काहीतरी विकायला आलंय, बघूया चला काय आहे.
बॉल पण आहे की.
काहीतरी आहे बरंच. काय काय सांगायला लागलं बघूया चला. मी काय घेणार नाही, बघणार आहे नुसतं काय काय. हां, काय काय आहे?
कांदा बारीक करायचा आहे, बटाटा चिप्स करायचा आहे, आरती आंबे तवा आंबोळी तवा आहे काय, बटाटा चिप्स करायचे काय, शेंगदाणा कूट करायची मशीन आहे काय.
गेल्या वर्षी गेल्या वर्षी आलता.
गेल्या वर्षी घेतल्या वस्तू माझ्याकडे.
हाय बाळा आमच्यात पंप दाखवा.
पंप बघूया कसला आहे. तेल माझं वर आहे. अशाला का पंप आलेत घेणार काय?
हे कितीला साठे ते?
तिथं आहे पंप.
केवढ्याला?
तेल काढायचं.
ते 120 100ला पडतो, 100ला.
हा तर
तुम्हाला 50 70ला मागच्या खरेदीवर. तुम्ही काय घेतली माझ्याकडे?
50-50 देऊन गेलाय की महाबा तो.
कोण 50 देऊन देणार?
होय, विचारा की.
देणार मी जायचं. 50 कोण देऊन गेलाय? घास आहे कोण आहे?
मग होय.
120 150 रुपये पंपाची किंमत आहे त्या.
किती आहे फिक्स?
170, त्यात एक रुपये कमी नाही. तुम्ही कोल्हापूर 70 रुपये फक्त.
हे काय तेल काय?
गायनी पण आहे.
ते मसाज करायचं बॉली काढायचं बघ, धावतो तुम्हाला इथे सगळ्यांनी. होय, असं बॉल आहे, हात लांबडं करा.
तेल तेल.
माहिती आहे.
हे बघा हे. ऐक बघ बघ,
कसं आहे
मसाज मसाज करायचं.
मसाज काय बॉल आहे. आरतीचा आरतीचा ठेवा, चौरंगी घालाय, मोबाईल चार्जिंगचा बॉक्स एक आलाय.
चौरंग बघ हा तीस ताट हे मस्त आहे.
ते केवढ्याला? वाळलं तिकडे.
ते आमचं हा
काय ना 50ला,
हे केवढ्याला हवं?
50ला हे होय, 150ला.
ते 150 म्हण.
त्यांना पण परवडलं पाहिजे की.
नाही, आमचं कसं कमीच असते, जी गरज आहे ते काय बिगर कामात पैसे घालणार, डोळ्यानं बघायला सोडून दे. मी कायम येतो इथं, पुन्हा तक्रार नसते आमची.
हा आला काय? कडी कडी हे काय?
काय बा चौरंगी असं नाही एवढं त्यात काय आता.
हे मामा काय बघ सगळं. कडी त्याला घालून आले.
कसं आहे हे 200ला बसणार.
त्याची किंमत किती?
कसं आहे कायम जागा बाय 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 म्हणजे काय कंपनी जायची चांगलं आहे ते.
माहित आहे.
हे बघा चौरंग
एका घरी सात सात घेतल्यात आणि ते किंमत आहे 250 रुपये.
200 रुपयाला चौरंग.
अगं बाय बाय म्हणजे मोबाईल आता चार्जिंग होणार आहे 500 रुपये रिचार्ज, म्हणजे भाजीपाले आणि दूध होणार आहे 100 लिटरनं.
होय, होणार तरी काय?
होय, आणि मटण होणार आहे, मटण होणार आहे 1000 रुपये किलो नाही तेव्हा अगं बाय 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 सगळी जाते निघून.
सगळंच महाग झालंय, तरी पण खाणार.
होय,
हा,
ते टाकायची रे का किती ते आपे तवा आंबोळी तवा
या की बघायला. बघा काय काय आलंय, काय काय आलंय.
काय? हे नको गावात.
ताकाची रवी येते
बटाटा चिप्स करायचे काय, ताक करायचे काय, शेंगदाणा बारीक करायचे काय.
ते कितीला आहे?
ते 90 रुपयाला पडतं. मोबाईल चार्जिंग ठेवायचा बॉक्स एक आलाय, लायटर एक आहे.
बघू लाईटर दावा बघू. आहे का?
आलो गिरायक आलो.
केवढं नाही हो?
साच्या.
ते 100ला बसतो. आणि ते कसं चार्ज माहीत नाही, 5-6 वर्ष बघायला लागेल. दुसरा पावभाजी पिठाचा मॅशीन एक आहे.
काय करायचं?
मोदकाचं का काय आहे?
उडदा पापड बाहेर जाळी एक आली आहे.
घेतली की तुमच्याकडे.
घेतले आहे, तक्रार आहे किती? किती वर्ष आलं? 2-2.5 वर्ष आलं.
तसं तवाच केलता.
मग आता 2-3 वर्ष आलं, काय तक्रार आहे वस्तूची?
जाळी घेतली.
त्यानं 600 केवढ्याला ते?
साचे यांच्या नाव पडणार 302 रुपयाला यांच्या मागच्या खरेदीवर आणि नुसता सातशे पाहिजे 450ला पडणार.
बघूया कसं आहे. इष्ट ह्याचं नाही.
म्हणजे पहिली खरेदी केली असली तर कमी का?
घेतले तुम्ही सांगा की मला घेतले म्हणून, आणि काही सांगितलं मला बरं का? आमच्या लक्षात असेल तुम्ही काय काय
होतंय? असं
हे घेतलं होतं, गाळणं
हे चौरंग पाट तुम्हाला 150ला पडतो, 200ला नाही. मागच्या खरेदी 150ला पडतो.
गाळणं घेतलेलं, जाळी घेतलेली हा.
आणि आंबोळ्याचा तवा कसला आहे बघूया.
आंबोळी तो असा आहे बघ.
कितीला आहे ते?
केवढ्याला ते?
सांगतोय तुम्हाला, स्कीम आहे. इथे किती किंमत आहे?
आम्हाला येत नाही.
किंमत किती आहे इथं?
630.
हां, 500ला घेतलं ना ती जाळी फ्री आहे. आणि इथं मी आंबोळी तो दिल्यात मागं 2 वर्ष दिल्यात, माहिती आहे ना तुम्हाला? 450 450 दिल्यात आंबोळी.
कुठल्या कंपनीचा आहे तवा?
पिकॉक कंपनीचा चांगला आहे. होय. आणि गव्हर्नमेंटच्या 3 शिकत जेव्हा आहेत. आता हे पुढची लांबडी गेली आणि तिथे 9 का 10 तवा दिल्यात या आठवड्यात एका. चांगल्या कंपनी तवा 450 450, 500 दिला तुम्हाला ती फ्री मिळते. दुसरं आप्पे तवा आहे काय?
आप्पे आहेत हो.
सत्तेच आहेत.
काय करणार?
तुम्ही देणार आहे मागू का मग?
मागा बाई काय नसते आमची, आम्ही मलबार नो.
नाही होय.
150ला बसतो, 70ला बसतो.
मग राहू दे.
हे बी 70.
मागाई नाही म्हटलं.
हे 150ला आणि ते
आणि तेल कसलं हे?
ते कसलं तेल?
ते शिकाय शॅम्पू आहे.
शॅम्पू शॅम्पू.
डोक्याला लावायचा.
60 रुपयाला करून दे.
60 रुपयाला?
हा, नाही.
60 रुपये दे.
काय आलं?
घेऊन ये दुकानावर 60 रुपये, मी 100.
60 आणि हे 120, दोन्हीचं मिळून 250 रुपये देतो बघ, आहे ना?
मी काय सांगू बाबा?
250 रुपये देतो बघ हे दोन्हीचं.
होय?
300 द्या बरं, घ्या घ्या बरं घ्या.
अडीचशे.
150ला दिला.
कितीला आहे शॅम्पू?
पंप 150ला, ती 150ला हो.
हे कितीला आहे?
100 रुपयाला बसतो शॅम्पू.
ते 70.
याला किंमत होईल ना?
70 आणि ते 70 किती झालं बा?
अहो ते 150ला झाला आणि हे 150, 300 झालं ना तुम्ही असं करायला ते पंप 150ला आणि ते 150, 300 झालं.
70 आणि 70 100.
मला 250 बरोबर, 50 कमी केले तुमचं.
होय होय.
पंपान तेल भारी येते काढून.
पंप चांगला भारीतला पंप गावाजवळ 200 250 पंप दिला.
250 250 म्हटल्यावर केवढ्याला एक एक पडलं?
तुम्हाला 125 125ला पडलं नेमाप्रमाणे.
125.
125.
परवडते.
सिलेंडर जाळ घेतला.
नाही, मग लय महाग पडतंय.
लय महाग पडतं, घेऊ नका, दुकानात जाऊन घ्या. 200ला.
बघा की काय काय आहे आपल्याला काय.
चौरंगाच ताटे काय, गॅस टाकी ठेवायची ट्रॉली काय, बटाटा चिप्स करायचे काय, शेंगदाणे कूट करायचे काय, लिंबू पिळायचे काय, मसाज करायचं बॉल एक आहे, तेल काढायचा पंप आहे 150ला.
पंप आहे ना.
मोबाईल चार्जिंग ठेवायचा बॉक्स एक आहे, लायटर एक आहे, उडदाचे पापड बाहेर जाळी एक आहे.
घेतले तुमच्याकडनं.
आहे ना? हां, चार्जिंग ठेवायचा बॉक्स.
ते मोबाईल ठेवायचं दाखवा त्यांना.
तुम्हाला पडणार 100 रुपयाला, नवीन माणसाला पडणार 150ला मागच्या खरेदीवर.
मागच्या खरेदीमुळे कमी देणार होते.
150ला मी लायटर कोणाला देत नाही.
शेंगदाण बारीक करायला कुठं?
लायटर एक आहे, हे कसलं आहे?
तू एकच आहे तिथे शेंगदाणा बारीक करायचं.
केवढ्याली आहे?
कुठलं ते 100ला पडतं.
फायबरचं आहे का हो ते?
कुठलं?
ते?
त्यात स्टीलचं पण आहे की.
आहे का?
दुसरं दुरणे कांदा
पण ते खराब होत नाही स्टीलचं?
एक 9 दुरणे कांदा मशीन एक आले.
कुठं आहे?
जास्त वडायचं दार.
ते आहे की ते केवढ्याला?
ते 500 त्यांच्या नाव पडणार 200ला, आम्ही देतो 350ला.
बघा कसलं आहे ते.
वाल असतो त्यात.
50 रुपये द्या की.
50 रुपये. इंदिरा गांधी आली ना निवडून.
काय झालं इंदिरा गांधी?
इंदिरा गांधी आली ना निवडून, 50 रुपये देऊन जातो मला.
इंदिरा गांधी आहे काय?
नाही आली तर ती आता त्यांचं राजी सत्ता आली ना काँग्रेस, सोनिया गांधी दिली ना निवडून, मग देऊन जातो तुम्हाला 50ला.
इंदिरा गांधी असली जर.
अगदी बरोबर बोलला असं बघा.
हा, 50ला 1 लिटर दूध येते का आता?
गोड आहे का? 70 रुपये घेऊन.
माझं काय येते?
चांगलं आहे बघा सायक्रोन.
नाही हो, खोटं बोलतोय. माणसाचे पैसे भरणार नाही. मला इथे यायला लागतं ज्याला मला पैसे पुरत नाही असलं काय जे काय आमचं योग्य असते.
माझं का जेवण करायचं आवड.
जेवण काय 10 वाजता जेवता वाटतं.
चांगलं आहे बघा हे.
ते असं आहे बघा.
कोल्हापुरात ही 50 रुपयाला घेतो या.
होय.
कसं माहिती आहे, रेशन दुकान गेलं ना ते ना म्हणत, धान्य दुकान गेलं ना 20 रुपये किलो तांदूळ पण असतो आणि 70ला किलो पण तांदूळ असतो.
आता मोफत द्यायला लागेल.
फरक असतो ना. आणि रेशन तांदूळ 3 रुपयाला किलो पण येतोय. आता द्या मला उत्तर याचं.
फुकट द्यायला लागले.
नाही नाही, उत्तर द्या मला, जबाब टाकला उत्तर द्या तुम्हाला.
सांगितलं ना, फुकट द्यायला लागले.
ते असं आहे.
एवढंच आहे ते.
ते मोठं मशीन चांगलं आहे बघा. त्याच्यात ताक वगैरे की नाही सगळं तयार ताक लोणी वगैरे.
50 रुपये देत असला तर बघा.
शिवाय त्याला शहाचं दुकान आहे ना, शिवाय त्याला जाऊन तिथं अंडं चालते. 360ला तुम्हाला पडते दुकानात मशीन.
कितीला आहे?
आता तुम्हाला पडणार 200ला आणि त्याची किंमत आहे 500 रुपये.
अहो, दर काय कमी करत नसता काय एवढं पैसे म्हणता म्हणजे काय?
499 नाही हो, इथे 499.
खपात.
ते पडणार 200. नाही खपू दे ना, आम्हाला वरनं पगार असतो. घ्या करणं घ्या.
कांदा, टोमॅटो, ताक बारीक करायचं.
ताक वगैरे सगळं तयार, मशीन चांगलं आहे.
कांदा, टोमॅटो.
आता ही सात मशीन आणली होती, पुढे तर एकच राहिले, पुढे तर लई जणांना मागितले पण.
बारीक करायचं, ताक करायचं आहे का की?
खरं त्याच्यापेक्षा बारीक होते हो हे. नाही नाही, त्याच्यापेक्षा हे बारीक होते हो.
80 रुपये.
दिलास येताल, दिलास एवढं त्याला काय.